हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज जायचं आहे थोडंसं गावाला आणि गावाला एक नवीन महादेवाचं मंदिर झालेलं आहे, आमचं स्वतःचं. मी मागच्या एका व्लॉगमध्ये जेव्हा आवळे आणले तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला शेअर केलं होतं. माझे सासरे आणि आम्ही सगळे दर्शनाला तिथे गेलो होतो आणि आताही आम्ही जाणार आहोत, सगळेच जाणार आहोत. वरदलाही सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग वरदलाही घेऊन जातो. आणि मागच्या वर्षीच त्याची पूर्ण पूजा, म्हणजे आपण कसं म्हणतो की सुरू म्हणजे मंदिर हे केलेलं, बांधलेलं आहे मागच्या वर्षी आणि त्याची पूजा केली होती मागच्या एप्रिलमध्ये. तर चला आता ते मंदिर जे आहे ते मी तुम्हाला नक्की शेअर करेन जितकं होईल तितकं. पाण्याची बॉटल वगैरे मी इथे भरून घेतलेली आहे. आणि साडी म्हणाल तर ही बघा, खालनं ही जी आहे तर ही व्हाईट आहे इकडे आणि हे बघा या पद्धतीने, आणि वरतून अशी ब्ल्यू आहे आणि ब्लाऊज थोडासा वेगळ्या पद्धतीचा शिवलेला आहे, मी दाखवते. तर हे बघा, अशा मटका गळामध्ये हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि मी त्याच्यावरती मॅच केलेला आहे. ॲक्च्युली याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तो थोडासा वेगळा आहे. फायनली गावाकडे निघालो आणि जाताना रस्त्यामध्ये आहोंच्या आत्याचं घर आहे आणि ज्या झाडतायत तर त्या आत्या आहेत आणि छान अशी रामफळं काढली होती. वरदचं लगेच खेळायला सुरू झालेलं आणि छान इथे फुलंसुद्धा होती. म्हटलं थोडीशी फुलं घ्यावीत आणि खूप छान असं घर आहे त्यांचं अगदी रोडलाच. आणि तिथे गेलो, वरद खेळत होता आणि आहोंच्या आत्या आहो आहेत आणि तिथे थांबून मग आम्ही पुढे निघालो. पुढे आमचं गावाकडे पोहोचलो. जे व्हाईट कलरचं दिसतंय ते मंदिर आहे आणि इथे गाडीवर आल्यामुळे केस वगैरे जरा व्यवस्थित करत होते. तर ही आहे आमची महादेवांची पिंड, जी आम्ही अगदी छान अशी बनवून घेतलेली आहे आणि मंदिर म्हणाल तर एकदम सुंदर झालेलं आहे. लवकरच मंदिराचा वर्धापन दिन सुद्धा आहे, म्हणजे एक वर्ष होते. आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ जो आहे तो जरासा लेट येतो आहे बऱ्यापैकी, कारण मला एडिटिंगला वेळ नव्हता आणि शूट तर करून ठेवलेलं. आहो आणि मी, आम्ही दोघांनी मिळून जोडीने छान अशी पूजा केली. आणि इथे ना एक म्हणजे देवाची जी गाणी आहेत ती चालू होती स्पीकरवरती, त्याच्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हर करावा लागला. तर वरद बघा, त्रिशूळवरती जे डमरू आहे तर ते डमरू वाजवत होता आणि खूप छान वाटत होतं. खरं तर महाशिवरात्रीच्या दिवशी खूप प्रसन्न वाटतं. बेलाचं पान कसं व्हायचं ते मी वरदला सांगत होते. त्याची गाठ जी आहे ती काढून टाकतात आणि त्याच्यानंतर पालथं बेलाचं पान वाहतात. कुठेही बेलाचं पान जे आहे ते तुटलेलं किंवा अजिबात असं खराब नको आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा असतो बेल नेहमी. आणि अगदी एखादं पान जर किडीचं, आळीचं किंवा तुटलेलं फुटलेलं असेल तर ते काढून टाकायचं, ते व्हायचं नाही. भले एकच पान चांगलं असलं तर ते पान हातात घेऊन तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय म्हणायचं आणि नंतर ते पिंडीवरती वाहून दिलं तरी चालतं, पण खराब बेल अजिबात पिंडीवरती व्हायचा नाही. मी कसं म्हणते, आपल्याला जर का काही पुण्य करता नाही आलं तर काही पाप करू नये. पाप म्हणजे कसं की माहीत नसताना उगाच चुकीचं काही करू नये, त्याचे दोष आपल्याला लागले जातात आणि मग आपण जे दोष काढण्यासाठी खूप पूजा अर्चा वगैरे करतो, मग त्याचा काहीच उपयोग होत नाही असं माझ्या मनाला तरी वाटतं. आणि तसं म्हटलं तर आपला भोळा सांब आहे, त्याच्यामुळे एवढं काय शंकर जो आहे तो भोळा सांब आहे म्हणतात, पण तरी जितकी माहिती आहे तितकं माहितीनुसार केलेलं बरं असतं. आपण कितीही कोणतीही पूजा ही मनापासून जर का केली ना तर त्याचं फळ मिळतंच. तर मला थोडंसं द्वादश ज्योतिर्लिंग वगैरे इथं वाचायचं होतं आणि माझी जाऊबाई आहे तिने सकाळपासूनच इथे रुद्र सेवासुद्धा घेतली होती, पण मला थोडं लेट झालं यायला. आता माझ्याकडून यायला जवळपास 15-20 किलोमीटर आहे मग, आणि रोड खूप खराब आहे, अगदी वळणावळणाचा घाटातून डोंगरातून आहे, मग यायला वेळ जातो आणि घरचं सगळं उरकून यायचं, सगळ्यात महत्त्वाचं केकचं उरकून यायचं. जरी महाशिवरात्र असली ना आज तरीसुद्धा मला एक डॉल केकची ऑर्डर होती, तर त्याचा अर्धं काम मी करून आले होते, म्हणजे थोडक्यात क्रमकोट करून आले होते आणि डिझाईन मला फायनल करायची होती, तरी ते पूजासुद्धा मांडली होती आणि त्यानंतर खूप छान अशी पूजा झाली आमची. त्याच्यानंतर बाहेर वरत केळी घेत होता, फराळसुद्धा करायचं होतं. वरती माझे सासरे जे आहेत रेड कलरच्या टी शर्टवाले दिसत आहेत, तर ते राहतात आणि त्यांच्याकडे जाऊन मग खिचडी वगैरे खायचीच होती. तर आता इथे सुद्धा खिचडी आणली होती खाली, पण ती इथे येणाऱ्यांना होती, म्हटलं आपलं वरती जाऊन घरी निवांत खाता येईल. तर आता दादा जे आहेत ते आरतीची तयारी करतायत. हे आहेत माझे सगळ्यात मोठे सासरे आणि जे रेड कलरच्या टी शर्टवाले तुम्ही बाहेर पाहिले तर ते सगळ्यात छोटे सासरे आणि माझे स्वतःचे जे सख्खे सासरे आहेत तर ते 2 नंबर आणि एक 3 नंबर असे माझे 4 सासरे आहेत. खूप मोठी फॅमिली आहे आणि कधीच आम्ही असं मानत नाही की हे चुलत सासरे हे सख्खे सासरे, अगदी सगळे प्रेमाने राहतो. तर आता इथे मी द्वादश ज्योतिर्लिंग वगैरे वाचून घेत होते, थोडीशी तेवढीच सेवा म्हटलं चला, आणि मला जे करायचं वाचायचं होतं ते वाचून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग इथे शंख वाजवत होते ते जे महाराज आहेत काठे महाराज, तर ते नेहमी आमचा कुठलाही देवाचा कार्यक्रम असला की ते अगदी पुढे असतात, त्यांच्यामुळे मग आम्हाला काहीही बघावं लागत नाही, त्यांना सगळं माहिती आहे. आणि इथे जे व्हाईट कलरच्या शर्टवाले दिसत आहेत तर ते माझे दीर आहेत 3 नंबरच्या सासऱ्यांचे, आणि हे रेड कलरच्या टी शर्टवाले ते हे छोटे सासरे आणि जे खाली बसले ते मोठे सासरे आणि माझ्या सासऱ्यांचा 2 नंबर आणि 3 नंबरचे एक पाटील
गुण गुण चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर सरळ तोंड वक्र संकटी पावावी निर्वाणी रक्षा स्ववर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. नवफलके विक्राळा ब्रह्मांडी माळा केशे कंठकाळा त्रिनेत्री गोळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा केसरिया जल निर्मळ वाहे नाथे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर.
आरती वगैरे झाली. मग आहो माझ्या सासऱ्यांच्या वगैरे रील्स करत होते आणि जे साईडला बसलेत सासऱ्यांच्या तर ते माझे भाचे आहेत. हे बघा इथे जे दाढीवाले आहेत ते, आणि दुसरे वरच्या पायरीवर बसलेत तेही दीर आहेत माझे. तर आता सगळ्यांच्या असं रीलचं चाललं होतं आणि हे शूट करत होते. त्यानंतर 108 वेळा बेलपत्र वाहून आम्ही पुन्हा एकदा अभिषेक केला, कारण आहोंचं राहिलं होतं. तर त्यांना बोलली की तुम्ही जपा, माळ जपा आणि मग आम्ही अभिषेक करतो बेलाचा. आणि 108 बेलपत्र वाहिले. वरद जास्त नव्हते, वरदला म्हटलं तू एक हातात पकडून ठेव आणि नंतर वाहिलं शेवटी तरीसुद्धा चालेल. आणि छान अशी पूजा संपन्न झाली. आरती झाल्यानंतर मग आम्ही अभिषेक केला पुन्हा एकदा, कारण आहोंचं राहिलं होतं. म्हटलं चला जेवढी जास्तीत जास्त सेवा होईल आपल्याकडून तेवढं चांगलंच आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. हा ब्लॉग थोडासा लेट येतोय त्याबद्दल खरंच सॉरी म्हणेल. आणि असेच व्हिडिओ मी मला जसं जमेल तसं तुमच्यासाठी नक्की देत राहील. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, थोडासा लेट येतोय त्याबद्दल पुन्हा एकदा सॉरी. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप thank you. ओम नमः शिवाय. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर वरती आलो होतो घराकडे, डॉगी बघा किती छान आहेत. चला बाय.